एन टी न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात आदिवासी न्यूज वार्ता. आता पाहुयात सविस्तर वृत्त.
साईप्रसादच्या सामुदायिक सोहळ्यात नऊ जोडपी विवाहबद्ध. साईप्रसाद नांदेड यांच्या संकल्पनेतून मोफत सामूहिक विवाह सोहळ्याचा उपक्रम मागील नऊ वर्षापासून राबवण्यात येत आहे. सोमवारी दिनांक दहा सिडकोमधील गुडेगावकर मंगल कार्यालयात आयोजित करण्यात आलेल्या सामूहिक विवाहात नऊ जोडपे विवाहबद्ध झाली. ज्या पद्धतीने थाटामाटात घरी विवाह लावले जातात, त्याच पद्धतीने सुमधुर संगीत कार्यक्रम, लमरानंतर वधूवरांसाठी शाहीभोज भोजन व्यवस्था करण्यात आली. अत्यंत भव्यदिव्य नेत्रदीपक असा हा सोहळा सुनियोजित पद्धतीने पार पडला. विवाह सोहळ्यासाठी भव्यदिव्य अशा मंगल कार्यालयात फुलांची सजावट पन्नास फूट लांबीचे स्टेज करण्यात आले होते. सकाळी सहा वाजून तीस मिनिटे पासून वधू वरांचे व हाडासह आगमनास सुरुवात झाली. यावेळी त्यांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले. प्रत्येक वधू वरांच्या व हांडासाठी स्वतंत्र खोलीची व्यवस्था करण्यात आली. ग्रामीण भागातून येणाऱ्या सर्व वधूसाठी मेकअपची विशेष व्यवस्था ठेवण्यात आली होती. विवाह सोहळ्यामध्ये साईप्रसाद वधू पक्षाची बाजू सांभाळत असतो. नवरदेवाचा संपूर्ण सन्मान होईल याची दक्षता घेतली जात होती. याचाच भाग म्हणून वधूवरास एक एक संपर्क प्रमुख देऊन त्यांच्या अडचणी सोडवून वेळोवेळी मार्गदर्शन केले होते. सकाळी सात वाजून तीस मिनिटे ते सकाळचे नऊ नाश्ता व चहा, तर पुन्हा दिवसभरही चहाची व्यवस्था ठेवली होती. तसेच दिवसभर शुद्ध थंड पाण्याची व्यवस्था करण्यात आली होती. या विवाह सोहळ्यात सहभागी होणाऱ्या जोडप्यांना वधूसाठी सोन्याचे मणी मंगळसूत्र, चांदीचे जोडवे, विरोद्या, बनारसी शालू, घुंगट, चप्पल, भाशिंग, बांगड्या, तर नवरदेवास सफारी, बूट, टॉवेल हे साहित्य विवाहपूर्व देण्यात आले होते. तर सकाळी आठ वाजून तीस मिनिटे वाजता वधूवरांना भेटवस्तूंचे वाटप करण्यात आले. यात संसारोपयोगी साहित्य देण्यात आले. यानंतर दुपारी सकाळचे अकरा ते पहाटेचे तीन वाजून तीस मिनिटे भोजन व्यवस्था करण्यात आली. विवाह मुहूर्तापूर्वी सर्व वधू वरांना सनईच्या मंजूळ स्वरात अगदी दिमाखदार पद्धतीने व्यासपीठावर आसनस्थ करण्यात आले. सर्व विधी शास्त्रोक्त पद्धतीने ब्राह्मणांच्या मार्गदर्शनाखाली करून ठरलेल्या वेळेनुसार आलेली सर्व वन्हाडी मंडळी व हजारो स्वयंसेवक यांच्या उपस्थितीत ठीक रात्रीचा एक वाजून पस्तीस मिनिटे वाजता विवाह सोहळा संपन्न झाला. कोणाचे सत्कार वा भाषणे नाही. या सोहळ्याची वैशिष्ट्ये म्हणजे नांदेड शहरात कुठेही बॅनर नव्हते. कार्यक्रमस्थळी कोणाचेही फोटो किंवा नानवे नव्हती. या कार्यक्रमासाठी कोणीही अध्यक्ष वा प्रमुख पाहुणे नव्हते. कोणाचेही सत्कार वा भाषण नव्हते. आलेल्या सर्व मंडळींना हा सोहळा कोण आयोजित करते व ही सर्व यंत्रणा कोण चालवते याचा शोध घेतला तरीही कोणी विशिष्ट व्यक्ती त्यांना यात दिसून आली नाही. अक्षता म्हणून फुलांच्या पाकळ्या वापरण्यात आल्या. या विवाह सोहळ्याचे दुसरे खास वैशिष्ट्य म्हणजे अन्नधान्याची नासाडी होऊ नये यासाठी तांदूळ व ज्वारी याऐवजी फुलांच्या पाकळ्या यांचा अक्षता म्हणून वापर करण्यात आल्या.
प्रदूषण होऊ नये यासाठी फटाक्यांचा वापर अजिबात करण्यात आला नाही. आजपर्यंत साईप्रसाद जेवणामध्ये पिण्याच्या पाण्यासाठी व लग्न कार्यातील वस्तूंसाठी प्लास्टिक ग्लास, वाटी, पात्र यांचा वापर करत नाही. याही विवाह सोहळ्यात करण्यात आला नाही. यामागे पर्यावरण संरक्षण हा मुख्य उद्देश व समाजासाठी एक आदर्श उदाहरण देण्याचा प्रयत्न साईप्रसादचा असतो. साईप्रसादच्या या कार्याला सलाम. आदिवासी न्यूज वार्तासाठी संपर्क नंदकुमार तोटेवाड, किनवट, हदगाव.